विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. घरातील व्यक्ती परगावी गेल्याची संधी साधून चोरट्यांनी बंद घर फोडून मुद्देमाल लंपास केल्याची घटना नागपूरच्या पावनभूमी परिसरात घडली. तर पोलिसांनी श्वान पथकाला पाचारण करत परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. नागपूरच्या पावनभूमी परिसरातील बजाज कुटुंबीय कामानिमित्त गेल्या आठवड्यात हैदराबादला गेलं होतं. घरी कुणीही नसल्याची संधी साधून रविवारी पहाटे चोरट्यांनी तिथं हात साफ केला. शेजारच्यांना घराला लागलेलं कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसल्यानंतर चोरीच्या घटनेचा खुलासा झाला. त्यांनी तातडीने याची माहिती बजाज यांच्या नातेवाईकांना आणि पोलिसांना दिली. चोरट्यांनी दागिने आणि रोख असा लाखोंचा ऐवज लंपास केला आहे.
घर के लोग हैदराबाद गए कुछ काम से. अभी फ्राइडे शाम तक की यहीं पर थे, सैटरडे हैदराबाद पहुँचे हैं वो लोग. तो लॉक लगे थे सामने, फ्रंट गेट पे भी लॉक था और अंदर के मेन डोर पे भी लॉक था. तो लॉक तोड़ के वो अंदर आए चोर लोग. सवेरे फ़ोन आया मेरे को मेरे बड़े भाई का जो हैदराबाद में है, जिनके यहाँ वो गए हैं. तो बोले तू पहले अर्जेंट घर जा, घर पे शायद कुछ हुआ है. तो सामने बाजू में अंकल थे, तो अंकल ने मेरे को इन्फॉर्म करे.
पोलिसांनी देखील चोरीचा तपास सुरू केला आहे. मात्र परगावी जाण्याचं काम पडल्यास घरातील मौल्यवान वस्तू नातेवाईकांकडे अथवा बँकेतील लॉकरमध्ये ठेवावं, तसंच पोलिसांना देखील याबाबत सांगावं असं आवाहन पोलीस अधिकाऱ्यांनी केलंय.
CCTV footage पाहणं चालू आहे परिसरामध्ये. DB स्क्वॉडचे लोक गेलेले आहे, पाहत आहे ते. तर असल्यानंतर आपल्याला जे काही माहिती उपलब्ध होईल ते आपण त्याला डेव्हलप करू. त्याला सर्वप्रथम तर असं आहे की घरी मौल्यवान वस्तू ठेवू नये आणि म्हणजे बाहेर तुम्हाला जायचं असलं तर नातेवाईकांकडे ते सामान ठेवावे किंवा लॉकर सिस्टम असते आजकाल, त्या लॉकरमध्ये ठेवावे किंवा बाहेर जाताना पोलिसांना कळवावे की आमचे जे नाईटचे बीट मार्शल असतात, DB squad असतात, ज्या परिसरामध्ये घर बंद आहे ते ज्यांनी इन्फॉर्म दिलेले आहे त्या घराकडे जास्त म्हणजे घर म्हणजे फेरफटका मारला जातो आणि पेट्रोलिंग वाढवण्यात येते तिथे.